पणती जपून ठेवा, पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला. असेच अंधाराचं सावट इथल्या प्रत्येकाच्या मनातून दूर व्हावं. दिव्यत्वाच्या ज्योतीने प्रत्येकाच्या जीवनात प्रकाशाची वाट यावी असा दीप प्रज्वलनाचा सोहळा. एक दीप लावू असा आदर्शाचा घेऊ वसा, एक दीप लावू असा आदर्शाचा घेऊ वसा, एक दीप लावू असा थोरा अज्ञान अंधकाराचा हो नाश. स्त्रीने शत्रू तुडवला, इतिहास सांगतो आमचा, स्त्रीने शत्रू तुडवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला. जिजाऊंनी राजा शिवछत्रपती घडवला, जिजाऊंनी राजा शिवछत्रपती घडवला. महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्रभूमी औरंगजेब रडवला. राणी अहिल्याबाईंनी जुगारून सारे बंड देव रावळात बसवला. स्त्री म्हणजे जन्मदात्री, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचे घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. आता मी आपल्या रुपालीताई यांना विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
जातात. आमचा उद्देश हाच असतो की आमच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा कसा होईल. त्याचंच एक उदाहरण मी क्रीडा क्षेत्राचं देईन. आत्ताच जे घडलेल्या गोष्टी त्या तुम्हाला सांगणार आहे. क्रीडा क्षेत्रात देखील आमचे विद्यार्थी चमकतात. कालच चौदा वर्षाखालील मुलींची जी कबड्डी संघ कबड्डी संघांची जिल्हास्तरीय संघाची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे आमचे एक विद्यार्थी विद्यार्थिनी वैष्णवी शिरोळे जी आठवी क मध्ये शिकते, ती कुस्तीच्या मॅचमध्ये मॅचमध्ये जिल्हा स्तरावर जवळपास फायनल मॅचपर्यंत गेलेली आहे. नंतर त्याचप्रमाणे खो खोचे जवळपास तीन संघ, दोन मुलांचे आणि एक मुलींचा संघ हा तालुक्या स्तरावर निवडून आलेला आहे, जिंकून आलेला आहे. अशा प्रकारे शाळेमध्ये विविध उपक्रम आमच्या शाळेत राबवले जातात, त्या केलं जातं. आणि त्याचप्रमाणे असे अनेक प्रोग्राम आहेत, ते सांगत बसले की आपल्याला जो मेन प्रोग्राम आहे तो आपला ऐकायचा राहून जाईल, आपल्याला खूप लोकांना ऐकायचा आहे. मी फक्त आता मातांसाठी मातांशी थोडंसं बोलणार आहे, माता पालक याच्यासाठी, कारण आपला माता पालक सहविचार सभा ही महत्त्वाचा उद्देश आहे. देवकी पोटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आता माता पालक आहे, विशाखा समिती आहे, आरोग्य विभाग आहे. त्यासाठी मी मातांसाठी आधी आमच्या शाळेमध्ये ज्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी घडतात किंवा महत्त्वाचे कार्यक्रम घेतले जातात, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारे बक्षिसं मिळतात, याचा मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याच्यानंतर मग मी तुमच्याशी बोलते. आपल्या विद्यालय विद्यालयामध्ये विद्यार्थी केंद्रबिंदू मानून त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्या विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळावा आणि त्यांचा सुप्त गुणांचा विकास होण्यासाठी शाळेमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात. सर्व शिक्षा अभियानांतर्गत पाचवी ते आठवीसाठी एक सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन पद्धत आहे. याच्यामध्ये वर्षभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेतले जातात. त्याच्यामध्ये दोन चाचण्या, दोन परीक्षा आहेत, त्याच्यानंतर प्रकल्प घेतले जातात. अशा ह्या पद्धतीने पोरांचा विकास कसा होईल याकडे लक्ष दिलं जातं. त्याचप्रमाणे आमच्या शाळेमध्ये इयत्ता नववीसाठी ज्ञानसमृद्धी योजना राबवली जाते. इयत्ता दहावीचे सकाळी सात वाजता.
राहील तर तुम्ही जे खाताय ते व्यवस्थित पौष्टिक खाताय का, ते ते खाल्लेलं व्यवस्थित पचन होतंय का आणि ते शरीराला लागतंय का, याच्यावर तुमची फिजिकल हेल्थ डिपेंड असते. आणि आणि मेंटल हेल्थ, सामान मानसिक आरोग्य हे तुमचं सगळं तुम्ही जे ऐकताय पाहताय या गोष्टीवर तुमचं मानसिक आरोग्य डिपेंड असतं. तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या डोक्यावरनं जात असतील, पण तुम्हाला हे माहिती तुम्ही सगळ्यात जास्त वेळ कशाबरोबर घालवता? मोबाईलवर घालवता ना?
तर मोबाईलमध्ये तुम्ही काय पाहता, काय ऐकता याच्यावर तुमचं मानसिक आरोग्य त्याच्यावर डिपेंड आहे. हे मुलांना सांगण्यापेक्षा मी सगळ्यात महत्त्वाचं मातांना सांगेल, कारण आपली मुलं काय करतायत, काय पाहतायत हे सगळ्यात जास्त तुमचं लक्ष असणं फार महत्त्वाचं असतं. आणि काय खातायत, कारण मुलांना ज्या दुकानात मिळणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या.
इतरही शारीरिक बदल होतात, इतरांबद्दल आपल्या भिन्नलिंगीबद्दल अट्रॅक्शन वाटतं आणि ते नॉर्मल गोष्ट आहे. जोपर्यंत ते कमी प्रमाणात असतं किंवा मग नॅचरल असतं तोपर्यंत ती नॉर्मल गोष्ट असते. परंतु आज आपण आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी बघतोय. कोलकात्यातील डॉक्टरची घटना तर सगळ्यांनी वाचली की नाही पेपरला? कुठे वाचली? टीव्हीवर बघितली का मोबाईलवर बघितली ना? पण कोलकाता फार लांब आहे आपल्यापासून, आपला काही संबंध नाही, आपण खेड्यात आहे, इकडे बागलाण तालुक्यात आहे, काही विषय नाही आपला त्या कोलकात्याशी. पण ह्या घटना जेव्हा कोलकात्यापासून आपल्या जवळजवळ घडत येतात, म्हणजे बदलापूरची घटना घ्या किंवा आपल्याही परिसरात आजूबाजूला ह्या गोष्टी घडल्या. कलियुग म्हणतात, चार युगाचे प्रकार आहेत, माहिती का कोणाला? चार युग कोणते कोणते कोणाला माहिती सांगा बरं. चार युग कोणते कोणते कोण सांगू शकेल? सांग बरं. हिच्यासाठी जोरदार टाळ्या सगळ्यांनी. खूप सुंदर. हे चार युग होते. सतयुगाचा तर काही विषय नाही, पण आपल्या त्रेतायुगात जेव्हा सीतेला सीतेचं अपहरण केलं रावणाने, आणि तर काय घडलं, रामायणाचं युद्ध घडलं, रावणाचा वध घडला. आणि
असं तू काय स्किल वापरलं की तुझ्या शंभर प्रती विकल्या गेल्या? तो म्हणतो की सर, मी ज्या कॉलनीमध्ये राहतो ना ती कॉलनी खूप मोठी आहे, तिथे मला सगळे ओळखतात. मी प्रत्येकाच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितलं मी रामायण विकायला आलेलो आहे, तुम्हाला विकत घ्यायचं का वाचून दाखवू? आता लोकांना प्रश्न पडला की याच्या तोंडून रामायण ऐकायचं म्हणजे फार काही काही ऐकावं लागेल, त्याच्यापेक्षा विकत घेतलेलं चांगलं. त्याने त्याचे जे व्यंग होतं त्या व्यंगाचा फायदा त्याच्या यश मिळण्यासाठी करून घेतला. तर बाळांनो, मला इथं एकच सांगायचं आहे की आपल्यामध्ये सगळ्याच हुशार असतात, सगळे सुंदर असतात किंवा सगळ्यांना सगळंच येतं असं काही नसतं, परंतु आपल्याला जे येतं त्यामध्ये आपल्याला कसं यश मिळवता.
मैं तो बादलों से दूर जाऊंगी, मैं तो अपना ही सुर पाऊंगी। है जो क्रेजी क्रेजी सपने मेरे, सारे चुन के मैं बुन आऊंगी। हमारा इस दुनिया की हुई नहीं, मैं अपनी ही दुनिया बनाऊंगी। के की जिंदगी मेरी सौ ख्वाहिशां, हाँ एक जिंदगी मेरी सौ ख्वाहिशां, मैं पूरी मैं पूरी मैं पूरी करा। जिंदगी मेरी सौ ख्वाहिशां, मैं जीना मैं जीना मैं पूरी तरह, मैं जीना मैं जीना मैं पूरी तरह। सबकी रोक है टोक है नोक है जोक है, पर दिल में फिर भी होप है, है ना। लाइफ थोड़ी हार्ड है, अनदेखे कार्ड है, पर हम भी तो स्टार है, है ना। के माना इस दुनिया की हूँ ही नहीं, मैं अपनी ही दुनिया बनाऊंगी। एक जिंदगी मेरी सौ ख्वाहिशां, एक एक मैं पूरी करा। एक जिंदगी मेरी सौ ख्वाहिशां, मैं जीना मैं जीना मैं पूरी तरह, मैं जीना मैं जीना मैं पूरी तरह। सबकी रोक है टोक है नोक है जोक है, पर दिल में फिर भी होप है, है ना। लाइफ थोड़ी हार्ड है, अनदेखे कार्ड है, पर हम भी तो स्टार है, है ना। के माना इस दुनिया की हूँ ही नहीं, मैं अपनी ही दुनिया बनाऊंगी। एक जिंदगी मेरी सौ ख्वाहिशां, एक एक मैं पूरी करा।
एक जिंदगी मेरी सौ ख्वाहिशां, मैं जीना मैं जीना मैं पूरी तरह मैं जी।